अ, काय सगळे एकंदरीत किती I T अभियंत्यांनी या प्रस्तावावरती स्वाक्षरी केलेलं आहे आणि कशा प्रकारे याचा पाठपुरावा चालू?
साधारण तेवीस हजार लोकांनी आतापर्यंत त्याच्यावरती सह्या केलेल्या आहेत आणि हा इश्यू जो आहे हा हिंजवडीमधल्या प्रत्येक कंपनीमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉईचा इश्यू आहे. मेट्रोने ज्यावेळेला प्रोव्हिजन केलं त्यावेळेला त्यांनी रोडमध्ये डिवायडर टाकले, काम चालू केलं. तर आता जो आमच्या समोर आलेला इश्यू आहे की त्यांच्यामुळे बऱ्याच रोडची कंडिशन खराब झालेली आहे आणि ते कोणत्याही प्रकारे जबाबदारी घेत नाहीत. आता बऱ्याच रोडची कंडिशन, तुम्ही फेज टू पासून फेज थ्रीला जा तर क्वाड्रा असेल किंवा त्याच्या अलीकडचं स्टेशन असेल हल्दीराम, बरीच खराब कंडिशन आहे. आता आम्ही एक मुद्दा आमदार शंकर जगतापांना सांगितला की क्रोमा सिग्नलला त्यांनी जो जिना आहे तो रोडवर उतरवलेला आहे, तर तिथे जी लेन आहे ती फक्त सत्तावीस फुटाची होणार आहे, तर दोनच गाड्या जाणार आहेत. मग हे यांचं विजन नाही आहे का? मेट्रोने हे विजन पूर्वीच ठेवायला पाहिलं होतं की रोड सोडून आम्ही जे काय करू ते मेट्रोसाठी करू, तर त्यामध्ये चाळीस टक्के जागा अडकणार आहे.
चाळीस टक्के जागा अडकवली,
तर साधारण दीड ते दोन लाख लोक रोज फेज टू आणि फेज थ्री मध्ये जातात, मग त्यांनी तेच सोसायचं आहे का? तर त्या सर्व गोष्टींसाठी आम्ही स्थानिक आमदार म्हणून शंकर जगताप यांना भेटायसाठी आलेलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे आणि त्यांनी आमच्यासमोर त्या अथॉरिटीना फोन पण केलेला आहे. आणि हा तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जरी उद्या मेट्रोने तो जिना बनवायचा प्रयत्न केला तर I T employees म्हणून आम्ही त्यांना विरोध करू. त्या जिन्यासाठी आमचा विरोध आहे.
विरोध ग्रामस्थ या शब्दातच सर्व आलं की ते ग्रामस्थ आहे, त्यांचा जन्म तिथे झालेला आहे, तिथे येऊन ते लहानाचे मोठे झालेले आहेत. आम्ही त्यांच्या प्रती सहानुभूती आहे, ग्रामस्थांसोबत माझी वैयक्तिक सहानुभूती आहे, पण मी माझ्या एकट्याबद्दल बोलू शकत नाही, कारण माझ्या एकट्यासारखे असे सात लाख लोक आहेत जे रोज अपडाऊन करतात हिंजवडी I T पार्कमध्ये. सात लाखांसमोर स्थानिक नागरिकांची संख्या फार नगण्य आहे. आम्ही आमच्या I T कर्मचाऱ्यांचा त्यांना अजिबात विरोध नाही की इनफॅक्ट आमची सहानुभूती आहे. पण आता आम्ही प्रशासन आणि स्थानिक नागरिक, हिंजवडी I T पार्कमधले स्थानिक नागरिक यांच्या कचाट्यात आम्ही सापडलेलो आहे. तर I T park म्हणून ह्या कचाट्यातनं बाहेर पडण्यासाठी आम्ही चिंचवडमधील स्थानिक आमदार शंकरभाऊ जगतापांना निवेदन देण्यासाठी आलो. त्यांना विनंती एवढीच केली की ह्या कचाट्यातनं आम्ही गेली पंधरा ते वीस वर्ष जातोय. आम्ही काही झोपेतनं उठून आलेले I T कर्मचारी नाही. आम्ही पंधरा वीस वर्षापासून त्रास होतोय. ह्यावेळेस बस पाण्यामध्ये गेली म्हणून अगदी कहर झाला म्हणून आम्ही आलेलो आहे, नाही नाहीतर आम्ही I T कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत कधीच उठाव केलेला नाही. केवळ सहा दिवसात तेवीस हजार सिग्नेचर जर होऊ शकतात, एक महिन्यात ते एक ते दीड लाख सिग्नेचर होऊ शकतात. आमचा असा मानस आहे, जर हे दोन महिन्यात किंवा पुढील तीन महिन्यात नाही झालं तर आम्ही कायदेशीर कारवाईसाठी देखील तयार आहोत.
सगळ्या I T अभियंत्यांनी तुमची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली, काय सोल्युशन निघेल?
आत्ता जे काही चिंचवडमध्ये सॉरी हिंजवडीला जाणारं जी वाहतूक आहे आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये जे रहदारीचे अडथळे येतात आणि ट्रॅफिक खूप जाम होतं, मग ते पाऊस पडला की खड्डे होतात, खड्डे झाले की ट्रॅफिक जाम होतं, त्याचं सोल्युशन काहीतरी ठोस निघावं. आणि आपण पाहत आहात की मेट्रोचं काम पण चालू आहे, मेट्रोच्या कामामुळे पण रहदारीला अडथळे निर्माण होतात आणि ट्रॅफिक सुरळीत होत नाही. हे सगळे प्रश्न घेऊन आणि मेन प्रश्न जो महत्त्वाचा प्रलंबित गेले आठ दहा वर्षापासूनचा आहे की हिंजवडी असेल त्याच्या आजूबाजूचे जे दहा बा दहा अकरा गावं आहेत ती महापालिकेमध्ये समाविष्ट करून घ्यावे, हे मुख्यतः प्रश्न घेऊन सगळे I T एन्स आले होते आणि एक सकारात्मक चर्चा घडलेली आहे. मागच्या आठवड्यातच माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलणं झालेलं आहे. या संदर्भात त्यांनी ह्या आठवड्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा वाहतुकीला जे जे अडथळे आहेत, मग तिथे पी एम आर डी असेल, एम I D C असेल, मेट्रो असेल, P M C, P C M C, P W D, N H I असेल, ह्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांची एक जॉईंट मिटिंग ह्या आठवड्यामध्येच मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलेली आहे. आणि त्याच्यातून निश्चितच हा जो काही रहदारीला अडथळा आणि आमच्या सगळ्या नागरिकांना जो वाहतुकीचा त्रास होतो आणि तासनतास हा त्यांचे वाहतुकीमध्ये जातात, ते निश्चितच येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये फार मोठा बदल दिसेल.
खरं तर स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांनी देखील हिंजवडी Pimpri-Chinchwad महानगर पालिकेमध्ये समाविष्ट व्हावे यासाठी प्रयत्न केला होता. त्या नेमकी त्यावेळेस नेमकी काय परिस्थिती होती?
स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी मागणी केली होती, त्याचा पाठपुरावा केला होता. माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्यांनी अधिवेशनामध्ये प्रश्नही विचारले होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं पण आज रेकॉर्डवर आहेत. माननीय पुण्याचे विभागीय आयुक्तांनी एक रिपोर्ट पण तयार केला होता, एक सकारात्मक रिपोर्ट हा शासनाकडे त्यावेळेस पाठवलेला होता. समहाऊ इलेक्शन्स आले किंवा बाकीच्या अनेक इतर कारणांमुळे तो ठराव तसाच राहिला, त्याचा पाठपुरावा आता आम्ही चालू केलेला आहे.
आता याविषयी अधिवेशनात काही मुद्दे मांडणार आहात का किंवा मुख्यमंत्री किंवा पालकमंत्री यांच्याशी काही बोलणार आहात?
हो, निश्चितच डी पी डी सीमध्ये पण मागच्या डी पी डी सीमध्ये मी हा रहदारीचा आणि तिथल्या अडचणीचा इन्फ्रास्ट्रक्चरचे जे इश्यू आहेत त्याच्याबद्दलचा डी पी डी सीमध्ये पण मी प्रश्न उपस्थित केला होता. माननीय पालकमंत्र्यांनी मला सकारात्मक भूमिका दाखवली आणि त्याचं कामही चालू केलं आणि आत्ताच्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये ठोस म्हणजे एक पॉलिसी डिसिजन काहीतरी त्याच्यावर व्हावं याच्यासाठी आम्ही प्रश्न म्हणजे मी स्वतः वैयक्तिक उपस्थित केलेले आहेत.